आधुनिक भारताच्या तत्त्वज्ञानामधील एक तेजस्वी आणि प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिवस साजरा करण्यात येतो. यानिमित्त दिनांक 5/9/2025 रोजी या दिवशी शासकीय सुट्टी असल्याकारणाने दिनांक 6/9/2025 शनिवार रोजी बांमरुड बुद्रुक येथे नुकताच शिक्षक दिवस गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल येथे शाळेच्या वतीने शाळेचे प्रिन्सिपल SD Patil sir व व्हाईस प्रिन्सिपल सौ प्रियंका सुधाकर सोनवणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. शाळेतील लहान विद्यार्थ्यांनी शिक्षकांची वेशभूषा परिधान केलेली होती. विद्येची खऱ्या अर्थाने दैवत असणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा कुमारी भाग्यश्री दीपक कोळी हिने परिधान केली होती. तसेच प्ले ग्रुपचा विद्यार्थी दिव्यांश सूरज पाटील तसेच ज्युनियर KGचा विद्यार्थी पृथ्वीराज योगेश पाटील याने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची वेशभूषा परिधान केलेली होती. या विद्यार्थिनींनी आपल्या शिक्षकांना गुलाबाचे फूल, पेन, ग्रीटिंग कार्ड भेटवस्तू आणल्या होत्या. विद्यार्थ्यांकडून गीतगायन, भाषणाचाही कार्यक्रम करण्यात आला होता. गावातील आदर्श शिक्षक कैलासवासी राजधर रामचंद्र पाटील यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ त्यांचे नातू श्री सतीश सुनील पाटील व त्यांची पत्नी सौ पूनम सतीश पाटील यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य मुलांना वाटप केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती चौधरी मॅडम व कार्यक्रमाची प्रस्तावना माधुरी मॅडम यांनी केली व कल्याणी मॅडम यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. तसेच या प्रसंगी रोहिणी मॅडम, अंजली मॅडम आदी उपस्थित होते.